अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज अतिशय महत्त्वाच्या माहितीसोबत तुमच्यासमोर आले आहे. माहिती अशी आहे, मानसिक आजार, मानसिक त्रास, एखाद्या मानसिक कारणामुळे तुमचं मन खच्चीकरण झालं आहे, या मानसिक आजारातून तुम्हाला मार्ग काढण्यासाठी काहीतरी उपाय आणि सेवा त्याचबद्दलची आजची माहिती देणार आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी मानसिक आजार, आपण असं म्हणत असतो की शारीरिक कष्ट, जे आपल्याला शारीरिक कष्ट असतात किंवा शारीरिक त्रास असतो, शारीरिक विचार असतात, ते फार सोपे असतात. पण जो मानसिक त्रास असतो तो खूप वाईट असतो आणि मानसिक त्रास इतका वाईट असतो की तो आपल्याला कुठल्या कुठे नेऊन ठेवतो. आता मानसिक त्रासाबद्दल बोलायला गेलं तर प्रत्येक फेजमध्ये, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वर्णामध्ये आपण कुठेतरी मानसिक आजाराचा शिकारी होतो, ज्याला आपण डिप्रेशन म्हणत असतो. आता डिप्रेशन येण्याचे बरेच काही कारण असतात. जर आपण विज्ञानाच्या भाषेत बघायला गेलं तर डिप्रेशन, ज्याला आपण मानसिक त्रास म्हणतो किंवा आजार म्हणतो, सगळ्यात आधी येतं जसं आपल्याला कळायला लागतं, शाळेत मार्क्स कमी येतात किंवा कॉलेजमध्ये मार्क्स कमी येतात, म्हणून आपण त्या मानसिक आजार ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो त्या फेजमध्ये जातो. नंतर लग्न होत नाहीये किंवा नोकरी लागत नाहीये, ती एक डिप्रेशनची फेज असते. त्याचबरोबर लग्न झाल्यावर आलेल्या अडचणी, मग ते आई होणं असो किंवा घरातले काही त्रास असो, मग कधी कधी सुनेला बऱ्यापैकी तिला मानसिक त्रास दिला जातो, शारीरिक त्रास देतो, मानसिक त्रास तिला दिला जातो, पण तेव्हा ती त्या गोष्टीचा शिकार होते. तर बघा, या सगळ्या गोष्टींसाठी आज मी तुम्हाला एक सेवा आणि एक उपाय असं एक सांगणार आहे. त्याचबरोबर ना ज्या गोष्टी घडणार आहेत किंवा ज्या घडून गेल्या आहेत, ज्या माझ्या हातात नाही आहे, मी याच्यावर काहीच करू शकत नाही, तर त्याच्यावर विचार करणं बंद करा. आयुष्यात आलेला प्रत्येक क्षण, मग आई होणं हे जगातलं खूप मोठं सुख असतं, पण बऱ्याच त्याच्या संदर्भातल्या खऱ्या म्हणजे डिप्रेशनच्या शिकार झालेल्या असतात. मग त्याच्यामुळे आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहेत, म्हणजे एक उपाय आहे आणि एक सेवा आहे, तर त्या तुम्ही नक्की करा. तर बघा, बऱ्याच वेळा लग्न जमत नाही आहे किंवा घरातील काही फायनान्शियल अडचण आहे, काही ना काही कुठेतरी काहीतरी चूक केली आहे आयुष्यामध्ये, त्याचा त्रास तुम्हाला खूप जास्त प्रमाणात होत आहे, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय आणि ही सेवा करू शकता. आता सेवा कोणीही करू शकतं, हरकत नाही. बेडरूममध्येच तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे बघा, आपण जिथे झोपतो, मग तुम्ही म्हणा की जिथं झोपतो तिथे कसं काय सेवा करणार, पण तुम्हाला तिथेच सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे, तुपाचा दिवा आहे तो घ्यायचा आहे, त्यात फुलवात म्हणजे फुलवात जी असते त्या तुपाच्या दिव्यात तुम्हाला फुलवात लावायची आहे आणि अगदी थोडंसं तूप त्याच्यामध्ये टाकायचं आहे. फुलवातीचं जी वात आहे अर्थात ती वरती असते. देवासमोर बसून अर्थात तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही, बाकी कुठल्याही दिशेला तुम्ही तोंड करू शकता.
आता ही सेवा करू शकता. 2 अगरबत्त्या लावायच्या. आता अगरबत्त्या पण वापरताना बऱ्याच वेळा अगरबत्ती चांगली असावी, ज्याला आपण म्हणतो ना आयुर्वेदिक अगरबत्ती, ती असावी. कारण शक्यतो बाकीच्या अगरबत्तीमध्ये बांबूचा वापर केला जातो, केमिकल्स वापरले जातात, त्याच्यामुळे प्रदूषण होतं, पण ते आपल्याला खायला पण चांगलं नसतं. अगरबत्ती निवडताना चांगली अगरबत्ती निवडा. 1 किंवा 2 अगरबत्ती तुम्हाला पेटवायच्या आहेत आणि आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथामधलं जे रात्री सुक्त आहे ते तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता सेवा करताना 40 दिवसांची सेवा आहे. मासिक धर्मसुद्धा म्हणजे विटाळ आलं तर तेवढे थांबवायचं आहे, नाहीतर 40 दिवस ती कंटिन्यू सेवा करायची आहे. परत एकदा सांगते, सेवा कोणीही करू शकतं. अगदी शाळेत कॉलेजला जाणारे मुलगा मुलगी कोणीही सेवा करू शकतं. एक वेळा रात्री सुक्त जे आपलं जे दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे आणि सिद्धकुंजिका स्तोत्र हे 2 स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण केलं की लगेच येऊन झोपायचंय. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की ब्रह्मचरण पाळायचं का? असं काही नाही आहे, त्याचा काही संबंध नाही. सेवा करायची, बस सेवेला महत्त्व आहे. रात्री तुम्ही सेवा करू शकता आणि जर तुम्हाला खरंच खूपच अडचण असेल, आता सेवेला ब्रह्मचरण वगैरे पाळायची गरज नाही आहे. आधी सांगते, हे सगळं झालं. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. आता ही सेवा करा किंवा उपाय करा, तुमची इच्छा, पण तुम्ही काहीतरी करा. जिथे तुम्ही झोपणार आहात तर आपलं डोकं हे दक्षिण दिशेला आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला रोज झोपायचं असतं. आपल्या बेडची जी दिशा आहे ती त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे. असं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही तसं करायचा प्रयत्न करा. तर दक्षिण दिशेला तोंड करून झोपायचंय. तुम्ही गादीवर खाली झोपता, सतरंजी, बेडशीट, गादी कशावर पण तुम्ही झोपत असाल तर तुम्हाला तुमच्या उशाच्या शेजारी, म्हणजे जे तुम्ही उशी घेता, तुम्ही झोपता त्याच्या शेजारी एक तांब्यावर पाणी घ्यायचे. तांब्याभर पाणी घ्या आणि त्याच्यावर जे वाटी असतं ज्याला आपण फुलपात्र म्हणतो ते तुम्ही त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. आणि हे पाणी पिण्यासाठी घ्यायचं नाही बरं का, तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही दुसरं पाणी घ्या, पण हे पाणी तांब्यावर घ्यायचं आहे आणि ते त्याच्यावर फुलपात्र ठेवायचं. त्याच्यामध्ये वेगळं काही टाकायचं नाही आहे. तुम्ही स्टीलचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, एक वाटी भरून ठेवा आणि ते झाकण भरून ठेवा. बघा जिथे तुमचं डोकं आहे ना त्याच्या शेजारी ठेवायचं आहे. आता तो तुम्ही म्हणाल की आम्ही बेडवर झोपतो, मग बेडवर कसं ठेवणार? अर्थात ते सांडेल, मग आमचा धक्का लागेल. बेडच्या शेजारी एखादं स्टूल घ्या, शेजारी तिथे तो ठेवा. कुठलं मंत्र, स्तोत्र, आरत्या काही म्हणायचं नाही आहे. ते ठेवलं की शांत झोपायचं आहे. झोपल्यावर बघा आता काय होतं ना की तुम्हाला सांगते, झोपल्यावर सकाळी उठणार तुम्ही, उठल्या उठल्या आंघोळ, ब्रश वगैरे काही करायचं नाही आहे. उठल्या उठल्या ज्याने त्याने, आता समजा मी ही सेवा करते तर उठल्या उठल्या मी ते पाणी घेईन आणि माझ्या घराच्या अंगणात टाकून देईन. म्हणजे आपण नेहमी सडा मारतो, सडा माहिती आहे ना, म्हणजे आपण रांगोळी काढायच्या आधी पाणी मारतो, तर अंगणात सडा मारतो त्या पद्धतीने सडा मारतो. तर बघा, आपल्याला हे जे काही पाणी आहे तांब्यातलं ते आपल्याला सरळ फेकायचं आहे. सडा मारताना आपण कसं थोडं वर करून मग आपण पाणी मारतो, त्या पद्धतीने नाही करायचं आहे. आपल्याला तो तांब्यातलं पाणी सरळ फेकायचं आहे. आता मला माहिती आहे की काही काही जण फ्लॅट सिस्टीममध्ये आहेत, तर त्या फ्लॅट सिस्टीममध्ये आम्ही कसं करावं, तर बघा, तुमच्या घरात जी ड्राय बाल्कनी असते त्या बाल्कनीमध्ये तुम्ही ते पाणी फेकू शकता. पाणी अगदी सरळ फेकायचं आहे. आता याचा फायदा काय आहे तुम्हाला सांगते. पाणी माहीत आहे ना, नेहमी आपण एखाद्या तलावाच्या ठिकाणी जातो, विहिरीच्या ठिकाणी जातो किंवा समुद्राच्या ठिकाणी जातो, तर आपल्याला फार भीती वाटते. किंवा चुकूनही आपण एखादा शब्द आपल्याला जर असं कोणी म्हटलं की बाबा तू जाऊ नको बरं का, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नको, ते पाणी तुला घेऊन टाकेल. किंवा आपल्याला समजा अशी ओढ म्हणजे बघा आपल्याला अशी ओढ लागते, म्हणजे आपण आता समजा मी म्हटलं की मला पाण्याच्या ठिकाणी जायचं आहे आणि जर मी गेली नाही तर त्या पाण्याला आपली ओढ लागते. तुम्ही ऐकलं असेल की आपल्या गावाकडे पण अजूनही तो प्रकार आहे की तू पाण्याकडे जाऊ नको, मग त्या पाण्याला आपली आस लागते आणि पाण्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन जास्त असते. तर तुम्ही रात्री जो काही विचार करणार आहे, जे काही तुमच्या डोक्यात का असतो ते इतका विचार वाईट असतो की आपले डोळे बंद असतात पण मनात 100 विचार चालू असतात, रात्रभर झोप नाही लागत. मग असे काही आपण स्वामी सेवेकरी आहे आणि या सगळ्या फेजमधून कोणी ना कोणी नक्कीच गेलेलं आहे. रात्री झोप येत नाही म्हणजे झोपच गायब असते, डोळे बंद राहतात पण जे डोक्यात विचार चालू असते किंवा मनात जे विचार चालू असते तर ते इतकं नकारात्मक असतात की तुमच्यातले ते विचार ते पाणी सगळं शोषून घेत असतं आणि ते शोषून घेतलेलं पाणी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला बाहेर टाकायचं आहे. समजलं? असा तो उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई मासिक धर्म सुताक विटाळ, तर तुम्ही हा उपाय करू शकता. याला कुठलीही सेवा वगैरे नाही आहे किंवा हा उपाय तुम्ही करू शकता. की आता समजा कोणाला मासिक धर्म आलाय पण तरी पण तुम्ही ते 4 दिवस ठेवून शकता, हरकत नाही. ते फक्त ती नकारात्मकता खेचून घेणार आहे. पण सेवा करताना मासिक धर्म सुताक विटाळ तुम्हाला पाळायचा आहे. हे अत्यंत प्रभावी उपाय आहे, सेवा आहे. जर तुमच्या बाबतीत अजूनही काही प्रकार घडत असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा, खूप प्रभावी आहे. 3 दिवसातच तुम्हाला फरक पडेल. तिसऱ्या दिवशी बघा रात्रीची गार आणि शांत झोप लागेल. तर काय आहे, आणि मला तरी काय वाटतं ना की दिवसभर इतके चांगले कर्म करायचे आणि रात्री आपल्याला शांत झोप लागली, बरोबर ना? मग त्याच्यासाठी फक्त इतकंच. आजच्यासाठी झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथे थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण आजकाल जनरेशनमध्ये किंवा आजकालच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लोकं एवढं ओव्हरथिंक करतात, एवढं म्हणजे विचार करतात की त्यांना ह्या फेजमधून जावंच लागेल, म्हणजे जातातच. त्याच्यामुळे हा भरपूर व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांना उपयोग येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.